Rajeshahi ट्रेडिंगच्या मराठी भाषेमधील सर्वात मोठ्या option chain लर्निंग सिरीजमध्ये पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण ऑप्शन चेनच्या साहाय्याने स्टॉकमध्ये ट्रेड कसे करायचे, स्टॉक ऑप्शनमध्ये ट्रेड कशा पद्धतीने करायचे ते आपण शिकणार आहोत. व्हिडिओ खूप इंटरेस्टिंग होणार आहे. व्हिडिओला स्किप करू नका. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा. फारसा वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूयात. ऑप्शन चेनच्या साहाय्याने आपण स्टॉक ऑप्शनमध्ये ट्रेड कशा पद्धतीने करू शकतो ते आज आपण इथं पाहणार आहोत. या ठिकाणी LTP कॅल्क्युलेटरचा हा जो इंटरफेस आहे, या होम बटनवर इथं आपण क्लिक करूयात. होम बटनवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी आयडिया पिक्स नावाचं हे जे बटन दिसत आहे या ठिकाणी आपल्याला क्लिक करायचं आहे. या ठिकाणी क्लिक केल्यानंतर आपल्याला बुलिश आणि बेरिश stock समजतील. आता या ठिकाणी बुलिश स्टॉक्स आलेले आहेत आणि बेरिश stock आलेले आहेत. आपण सुरुवात करूयात बुलिश stock पासून. इथे अतुलचा हा stock आलेला आहे. या आयडिया पिक्स मध्ये हे जे स्टॉक्स आहेत हे फिल्टरेट होऊन येतात, म्हणजेच काय, सपोर्ट आणि रेजिस्टन्सच्या जवळ असलेले स्टॉक्स या ठिकाणी येतात. आपण या ठिकाणी अतुलवर क्लिक करूयात. याचा सपोर्ट आणि रेजिस्टन्स पहिल्यांदा आपल्याला पाहायचा आहे. हा stock बुलिश स्टॉक मध्ये आलेला आहे. स्टॉक ऑप्शनमध्ये ट्रेड करण्याचे बेसिक नियम काय आहेत? स्टॉक ऑप्शनमध्ये आपल्याला कॉल घ्यायचा आहे, तर कॉल घेण्यासाठी कॉल साईडच्या इन the मनी मध्ये एक पेक्षा जास्त झिरो नसायला पाहिजेत. या ठिकाणी झिरो किती आहेत? 1, 2, 3, 4, 5, 6 झिरो आहेत. तर या स्टॉकमध्ये 6 झिरो आहेत. त्यासोबत त्याची इम्प्लाइड व्होलॅटिलिटी हे 25, 26, 27 याच्यामध्ये पाहिजे. या ठिकाणी इम्प्लाइड व्होलॅटिलिटी जर आपण पाहिलं म्हणजे इमॅजिनरी लाईन ज्या ठिकाणी आहे त्या इमॅजिनरी लाईनच्या खालच्या 2 आणि वरच्या 2 स्ट्राईक प्राइस आपण पकडायच्या. म्हणजेच काय, हे इम्प्लाइड व्होलॅटिलिटीचा हा जो कॉलम आहे या कॉलम मध्ये तुम्हाला इम्प्लाइड व्होलॅटिलिटी दिसेल. या ठिकाणी खालच्या 2 आणि वरच्या 2 स्ट्राईक प्राइस पकडायच्या, पुट साईडला आणि कॉल साईडला दोन्ही ठिकाणी आपल्याला पकडायचा. हा इम्प्लाइड व्होलॅटिलिटीचा कॉलम म्हणजे मार्केट ज्या 2 स्ट्राईक प्राइसच्या मध्ये चालू आहे ते लाईन. आता या ठिकाणी आपण खालच्या आणि वरच्या 2-2 स्ट्राईक प्राइस पकडलेले आहेत. इम्प्लाइड व्होलॅटिलिटी या ठिकाणी आपल्याला दिसत आहे. इथं 31 आहे, इथं 29 आहे, इथं 25 आहे. इम्प्लाइड व्होलॅटिलिटी हे 25 ते 27 या रेंजमध्ये असायला पाहिजे, तर आपण त्या स्टॉक ऑप्शनमध्ये ट्रेड घेऊ शकतो. इम्प्लाइड व्होलॅटिलिटी जास्त असल्यामुळं त्याचे प्रीमियम महाग असतात, त्यामुळं आपण स्टॉकमध्ये ट्रेड घेणं टाळलं पाहिजे. जर स्टॉक ऑप्शनमध्ये आपल्याला ट्रेड घ्यायचा असेल तर इम्प्लाइड व्होलॅटिलिटी हे 25 ते 27 एवढीच असायला पाहिजे. आपण बुलिश स्टॉकमध्ये ट्रेड घ्यायचा असेल ते आपण या ठिकाणी पाहत आहोत. कॉल साईडच्या LTP मध्ये एक पेक्षा जास्त झिरो नसायला पाहिजे, हा झाला बेसिक नियम. इम्प्लाइड व्होलॅटिलिटी 25 ते 27 असायला पाहिजे, हा झाला नियम नंबर 2. त्यासोबतच कॉल साईडच्या व्हॉल्यूम मध्ये सुद्धा एक पेक्षा जास्त झिरो नसायला पाहिजे. या ठिकाणी तुम्हाला भरपूर झिरो दिसत आहेत, त्यामुळे हा स्टॉक ऑप्शनमध्ये ट्रेड करण्यासाठी इनव्हॅलिड आहे. आता आपण दुसरा stock पाहूयात.
दुसरा stock आहे हिंद पेट्रो. हिंद पेट्रो मध्ये आपल्याला एक्सटेन्शन ऑफ सपोर्ट 496 दिसतोय. 496 वर जाऊयात आपण, तिथे ट्रेंड लाईन ड्रॉ करूयात. हिंद पेट्रो 496 ला आपण या ठिकाणी ट्रेंड लाईन ड्रॉ करूया, एक्सटेन्शन ऑफ सपोर्ट. आणि सध्या हा stock 502 वर ट्रेड करतोय. मग आपल्याला एक्सटेन्शन ऑफ सपोर्टची वाट पाहावी लागेल, जो की 496 ला आहे. call option बाय करायचा आहे तर सपोर्ट हा स्ट्रॉंग असला पाहिजे, सपोर्ट हा WTB नसला पाहिजे, सपोर्ट हा स्ट्रॉंग असला पाहिजे. त्याचबरोबर रेजिस्टन्स सुद्धा WTB नसला पाहिजे, रेजिस्टन्स सुद्धा WTT असायला पाहिजे. आता या ठिकाणी सपोर्ट कसा आहे? सपोर्ट आहे OI आणि व्हॉल्यूम या दोन्हीचा, आणि हा सपोर्ट स्ट्रॉंग आहे. रेजिस्टन्स कसा आहे? रेजिस्टन्स आहे weak towards top. Resistance weak towards top असल्यामुळं आपण हा ट्रेड घेऊ शकतो. कुठंपर्यंत वीक टुवर्ड्स टॉप आहे? 520 या स्ट्राईक प्राइस पर्यंत वीक टुवर्ड्स टॉप आहे. सपोर्ट स्ट्रॉंग आणि रेजिस्टन्स वीक टुवर्ड्स टॉप, म्हणजे ज्या ठिकाणी रेजिस्टन्स वीक टुवर्ड्स टॉप आहे त्याच्या अलीकडची एक स्ट्राईक प्राइस इथपर्यंत हा stock जाण्याची क्षमता ठेवतो. त्याच्या अलीकडची स्ट्राईक प्राइस म्हणजे कोणती स्ट्राईक प्राइस? 515. म्हणजे आपणाला हा ट्रेड घ्यायचा 496 95 इथून आणि याचं जे टार्गेट असणार आहे 513. म्हणजे ही ट्रेंड लाईन या ठिकाणी ड्रॉ करूयात. आता हे झालं एक्सटेन्शन ऑफ सपोर्ट आणि टार्गेट 513. म्हणजे हा stock सध्या ट्रेड करतोय 502 वर. आपणाला एक्सटेन्शन ऑफ सपोर्टची वाट पाहावी लागेल. या ठिकाणी आल्यानंतर हा stock आपण घेऊ शकतो आणि हे टार्गेट 513चा असणार आहे. आता हे सर्व टार्गेट स्टॉप लॉस आपल्याला इथं LTP calculator calculate करून सांगत आहे, त्यामुळे तुम्हाला कॅन्डलचा रंग बघायची गरज नाही. आपल्या प्राइसची एकदम संयम ठेवून वाट बघितली पाहिजे आणि आपल्या प्राइसला आल्यानंतर त्या stock मध्ये आपण LTP कॅल्क्युलेटरच्या साहाय्यानं एंट्री केली पाहिजे. आपण आता दुसरा stock पाहूयात, मदरसन. कॉल साईडच्या LTP मध्ये 3 झिरो आहेत म्हणून हा stock इनव्हॅलिड आहे. त्याच्या नंतरचा stock पाहूयात, PNB. Call साईडला एकही झिरो नाही. सपोर्ट कुठं आहे? सपोर्ट 120, सपोर्ट स्ट्रॉंग आहे. रेजिस्टन्स कुठं आहे? रेजिस्टन्स या ठिकाणी 120 या स्ट्राईक प्राइसला आहे, परंतु हे रेजिस्टन्स वीक टुवर्ड्स टॉप 125 या स्ट्राईक प्राइसवर आहे. मग रेजिस्टन्स ज्या स्ट्राईक प्राइसवर वीक टुवर्ड्स टॉप आहे त्याच्या अलीकडची एक स्ट्राईक प्राइस म्हणजे 124. म्हणजे हा stock 124 पर्यंत जाण्याची क्षमता ठेवतो. 124 पर्यंत जाण्याची क्षमता ठेवतो, पण एंट्री कुठं करायची आपल्याला? एंट्री करायची 119. एक्सटेन्शन ऑफ सपोर्ट 119.20 येत आहे. 119.20 या ठिकाणी ट्रेंड लाईन आपण टाकूयात आणि हे झालं EOS. इथं आल्यानंतर आपल्याला हा stock बाय करायचा आहे. एक्सटेन्शन ऑफ सपोर्ट हा WTT कुठंपर्यंत आहे? हा WTT आहे 124 या स्ट्राईक प्राइस आणि त्याचं एक्सटेन्शन येत आहे 124.30.
म्हणजे 124.30 पर्यंत जाण्याची क्षमता या stock मध्ये आहे. 124.30 हे झालं आपलं टार्गेट. कशामुळे टार्गेट झालं? कारण हा stock वीक टुवर्ड्स टॉप आहे 125 आणि ज्या ठिकाणी तो वीक टुवर्ड्स टॉप आहे त्याच्या अलीकडची स्ट्राईक प्राइस 124 आणि त्याचं जे एक्सटेन्शन येत आहे ते 124.30. त्यामुळं या stock मधलं जे टार्गेट असणार आहे ते हे. मित्रांनो, हे सर्व काही कॅल्क्युलेटेड आहे, संपूर्ण stock market हे कॅल्क्युलेटेड आहे आणि LTP calculator हे आपल्याला टार्गेट, स्टॉप लॉस आणि एंट्री हे कॅल्क्युलेट करून देत असतं. चला तर मग आता आपण पुढचा stock पाहूयात. PNB च्या नंतर टाटा स्टील. LTP मध्ये याच्या 2 झिरो आहे, त्यामुळे हा थोडासा रिस्की आहे. इम्प्लाइड व्होलॅटिलिटी 36, 35, 35 आहे, इकडे 37, 42, 37 आहे, त्यामुळे हा stock इनव्हॅलिड आहे. पुढचा stock पाहूयात, TCS. TCS मध्ये झिरो आहेत का कॉल साईडला? एकही झिरो नाही. सपोर्ट कुठं आहे? 4100 या स्ट्राईक प्राइसवर. सपोर्ट कशाचा आहे? सपोर्ट आहे व्हॉल्यूमचा. सपोर्ट कसा आहे? स्ट्रॉंग. रेजिस्टन्स कसा आहे? स्ट्रॉंग. हा stock कुठे ट्रेड करतोय? 4124. मग आपल्याला एंट्री करायची call option मध्ये, तर कुठून एंट्री करण्यासाठी आपल्याला पुट साईडच्या व्हॉल्यूमवर क्लिक करावं लागेल. 4078 ही आपली प्राइस येत आहे. आपण 4078 वर या ठिकाणी ट्रेंड लाईन ड्रॉ करूया. TCS मध्ये 4078, 4078 ला आल्यानंतर या ठिकाणी आपण एंट्री करू शकतो. कशामुळे 4078? Extension of support, EOS. त्यानंतर आता आपण पुढचा stock पाहूयात, UPL. UPL चा सपोर्ट आणि रेजिस्टन्स. सपोर्ट आहे 450, रेजिस्टन्स आहे 500 या स्ट्राईक प्राइस वर, परंतु कॉल साईडच्या LTP मध्ये एक पेक्षा जास्त झिरो आहे, एक पेक्षा जास्त झिरो आहेत, त्यामुळे हा stock इनव्हॅलिड आहे. आता आपण बेरिश stock पाहूयात. बेरिश stock मध्ये ट्रेड करण्याचे नियम पहिल्यांदा आपण जाणून घेऊयात. जेव्हा जेव्हा आपल्याला बेरिश ट्रेड घ्यायचा आहे तेव्हा रेजिस्टन्स स्ट्रॉंग असला पाहिजे. हा झाला पहिला बेसिक नियम. त्यानंतर पुट साईडच्या इन the मनीच्या LTP मध्ये एक पेक्षा जास्त झिरो नसले पाहिजेत. यामध्ये एकही झिरो नाही. रेजिस्टन्स हा स्ट्रॉंग असला पाहिजे. रेजिस्टन्स हा स्ट्रॉंग आहे. इम्प्लाइड व्होलॅटिलिटी ही 25 ते 27 या रेंजमध्ये असायला पाहिजे. 25 ते 27. इम्प्लाइड व्होलॅटिलिटी 44, 42, 41 आहे. इम्प्लाइड व्होलॅटिलिटी इकडं 46, 44, 43, 42 आहे. त्यामुळे ऑप्शन मध्ये आपण इथं ट्रेड घेऊ शकत नाही. ऑप्शन मध्ये आपण इथं ट्रेड घेऊ शकत नाही. जर ट्रेड घ्यायचा असेल तर आपल्याला इंट्राडे मध्ये कॅश मध्ये सेल करावं लागेल किंवा फ्युचर मध्ये सेलिंग करावे लागेल. स्टॉक ऑप्शन मध्ये आपण इथं ट्रेड घेऊ शकत नाही. त्यामुळं स्टॉक ऑप्शन साठी हा ट्रेड इनव्हॅलिड आहे. त्यानंतर आपण दुसरा stock पाहूयात, बेरिश stock मधला क्यूब, CUB, cube. Put साईडच्या इन the मनी मध्ये एकही झिरो नाही. पहिल्या पॅरामीटर मध्ये हा stock पास झाला. इम्प्लाइड व्होलॅटिलिटी ही 25 ते 27 याच्यापेक्षा जास्त आहे, त्यामुळे हा stock इनव्हॅलिड आहे, याला सोडून देऊया. त्यानंतर पुढचा stock पाहू, हिंदाल्को. हिंदाल्को मध्ये रेजिस्टन्स आहे 520 या स्ट्राईक प्राइस वर आणि एक्सटेन्शन ऑफ रेजिस्टन्स ब्रेकआउट दाखवत आहे. इम्प्लाइड व्होलॅटिलिटी हे 25 ते 27 यापेक्षा जास्त आहे, त्यामुळे हा stock ऑप्शन साठी इनव्हॅलिड आहे. पुट साईडच्या इन the मनी मध्ये एकही झिरो नाही.
परंतु इम्प्लाइड व्होलॅटिलिटी जास्त आहे. मग अशा ठिकाणी एक्सटेन्शन ऑफ रेजिस्टन्सला आल्यानंतर आपण स्टॉक ऑप्शनमध्ये पुट बाय न करता या ठिकाणी इंट्राडे कॅशमध्ये सेल करू शकतो. स्टॉक ऑप्शनसाठी हा stock इनव्हॅलिड आहे. त्यानंतर पुढचा stock पाहूयात, ट्रेंट. पुट साईडच्या इन the मनी मध्ये एकही झिरो नाही. इम्प्लाइड व्होलॅटिलिटी हे 25 ते 27 पेक्षा जास्त आहे, त्यामुळे आपण या ठिकाणी ऑप्शनमध्ये ट्रेड घेऊ शकत नाही. त्यामुळे ऑप्शनसाठी हा stock इनव्हॅलिड आहे. तर मित्रांनो, LTP कॅल्क्युलेटरच्या साहाय्यानं, ऑप्शन चेनच्या साहाय्यानं स्टॉक ऑप्शनमध्ये आपण ट्रेड करून चांगल्या पद्धतीनं पैसा कमवू शकतो. फक्त जे रूल्स तुम्हाला आता सांगितलेले आहेत त्या रूल्स तुम्ही काटेकोरपणे पालन केलं पाहिजे, कारण आपण जर रूल्सचं पालन केलं तरच आपल्याला स्टॉक ऑप्शन मधून चांगला पैसा कमवता येतो. आजचा व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंट बॉक्समध्ये जरूर सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त तुमच्या मित्रांपर्यंत शेअर करा, जेणेकरून stock market हे कोणत्या पद्धतीनं प्रॉपरली शिकायला पाहिजे याची माहिती त्यांना भेटेल. आजच्यासाठी एवढंच. धन्यवाद. Bye bye.